मित्रांनो, pmkisan आणि नमोशेतकरी महासन्मान निधी योजना राज्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात 36,816 कोटी 85 लाख रुपये जमा झाले. याविषयी सविस्तर बातमी पाहणार आहोत आपण. देशात राज्याची अर्थव्यवस्था शेतकऱ्यावर अवलंबून आहे. अशा शेतकरी सशक्त व बळकट झाला पाहिजे, हीच केंद्र व राज्य शासनाची भूमिका आहे. याच भूमिकेतून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी शेतकऱ्यासाठी pmkisan तर राज्य शासनाने मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार व कृषी मंत्री धनंजय मुंडे यांच्या नेतृत्वाखाली आणि मार्गदर्शनाखाली नमो शेतकरी महासन्मान योजना सुरू केली. त्यामुळे राज्य शासन शेतकऱ्याच्या पाठीशी भक्कमपणे उभे असल्याचा संदेश दिला. शेतकऱ्याच्या उत्पन्नात वाढ करून त्यांचे आर्थिक सक्षमीकरण करण्याकरता केंद्र शासनाच्या वतीने प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना व राज्य शासनाच्या वतीने नमो शेतकरी महासन्मान निधी योजना राबवण्यात येत आहे. या योजनेअंतर्गत राज्यातील पात्र शेतकऱ्यांच्या खात्यात एकूण 36,816 कोटी 85 लाख रुपये जमा करण्यात आले. अल्प व अत्यल्प भूधारक शेतकऱ्यांच्या उत्पन्नात वाढ करण्यासाठी केंद्र शासनाच्या वतीने सुरू केलेली प्रधानमंत्री किसान सन्मान निधी pmkisan योजना राज्यात 1 डिसेंबर 2018 पासून राबवण्यास मान्यता देण्यात आली. त्याला जोड म्हणून राज्य शासनाने 30 मे 2023 रोजी मंत्रिमंडळ बैठकीत नमो शेतकरी महासन्मान निधी योजना राबवण्यास मान्यता देऊन त्याचप्रमाणे योजनेची सुरुवात केली. या दोन्ही योजनेचे मिळून राज्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात 36,816 कोटी 85 लाख रुपये जमा झालेत. बघा, लाभार्थी पात्रतेचे निकष काय आहेत? ज्यांच्या नावे भूमी अभिलेखामध्ये विहित लायक क्षेत्र आहे अशी सर्व शेतकरी कुटुंबे या योजनेचा लाभ घेण्यास पात्र असून अशा पात्र शेतकरी कुटुंबास 2000 रुपये प्रति हप्ता याप्रमाणे 3 हप्त्यात एकूण 6000 रुपये प्रतिवर्षी लाभ देण्यात येतो. पात्र शेतकऱ्यांच्या लाभाची गणना केंद्र शासनाने निर्गमित केलेल्या मार्गदर्शक सूचनानुसार करण्यात येते. लाभ मिळवण्यास अपात्र कोण व्यक्ती आहेत? या योजनेकरता जमीन धारण करणारी संस्था, संविधानिक पद धारण करणारे किंवा केलेले आजी माजी मंत्री, राज्यमंत्री, खासदार, राज्यसभा सदस्य, विधानसभा विधान परिषद सदस्य, महापौर, जीप अध्यक्ष तसेच केंद्र व राज्य शासनाचे सर्व कार्यरत व निवृत्त अधिकारी, कर्मचारी, शासन अंगीकृत निमशासकीय संस्थेच्या अखत्यारीतील कार्यालयातील व स्वायत्त संस्थेचे तसेच स्थानिक स्वराज्य संस्थेतील नियमित अधिकारी, कर्मचारी, मागील वर्षी आयकर भरलेली व्यक्ती ज्यांचे मासिक निवृत्ती वेतन 10,000 रुपये किंवा त्यापेक्षा अधिक असणारे निवृत्ती वेतनधारक, नोंदणीकृत व्यावसायिक, डॉक्टर, वकील, अभियंता, सनदी लेखापाल, वास्तुशास्त्रज्ञ आदी क्षेत्रातील व्यक्ती लाभ मिळवण्यास अपात्र. शेतकऱ्यांच्या खात्यात 31,511 कोटी 90 लाख रुपये. बघा, प्रधानमंत्री किसान निधी योजनेअंतर्गत राज्यात 116.65 लाख शेतकरी कुटुंब पात्र आहेत. त्यांच्या बँक खात्यात एकूण 17 हप्त्यात आजपर्यंत 31,511 कोटी 90 लाख रुपयाचा लाभ जमा करण्यात आला आहे. pm किसानला राज्य शासनाच्या नमो शेतकरी महासन्मान योजनेची जोड. प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेच्या कार्यपद्धतीत सुधारणा करायच्या आणि नमो शेतकरी महासन्मान योजना राबवण्याचा निर्णय 30 मे 2023 रोजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीत घेण्यात आला. अन्नदाता बळीराजाच्या उत्पादनासाठी प्रधानमंत्री कृषी सन्मान निधी योजनेत राज्य शासनाच्या अनुदानाची भर घालणारी नमो शेतकरी महासन्मान निधी ही योजना राबवण्यात येत आहे. या योजनेत प्रतिवर्ष रक्कम 6,000 रुपये लाभ दर 4 महिन्यांनी 2,000 रुपये अशी वार्षिक समान 3 हप्त्यात पात्र लाभार्थीच्या खात्यात जमा करण्यात येत आहेत. पहिला हप्ता एप्रिल ते जुलै, दुसरा हप्ता ऑगस्ट ते नोव्हेंबर आणि तिसरा हप्ता डिसेंबर ते मार्च या 2,000 रुपयेप्रमाणे जमा करण्यात येत आहे. प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेत pm किसान पोर्टलवर नोंदणी करणे, पात्र शेतकऱ्यांना मान्यता संदर्भात कार्यपद्धतीत सुधारणा करण्यात आली. संनियंत्रणासाठी ग्राम, तालुका, जिल्हा आणि राज्यस्तरीय समित्या गठीत करण्यात आल्या आहेत. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेतून 5,304 कोटी 95 लाख रुपयाचा लाभ. राज्यात या योजनेअंतर्गत eKYC, आधार संलग्न भूमी अभिलेख नोंदी आदी सर्व बाबीची पूर्तता करण्यात आली असून 13 ऑगस्ट 2024पर्यंत एकूण 91.93 लाख शेतकरी कुटुंब पात्र आहेत. एकूण 3 हप्त्यामध्ये त्यांचे बँक खात्यात नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेतून 5,304 कोटी 95 लाख रुपये जमा करण्यात आलेले आहेत. अशा प्रकारची संपूर्ण माहिती आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.